दौरा केलेला आहे. काय तुम्ही पाहणी केली आणि कशा पद्धतीने या आदिवासी लोकांना तुम्ही या माध्यमातून सहाय्य करणार आहात?
आदिवासी पारधी विकास परिषद या संघटनेच्या मला प्राप्त झालेल्या निवेदनाच्या अनुषंगाने आज मी शिरूर कासार या बीड जिल्ह्यातल्या आदिवासी पारधी बांधवांच्या बेड्यावर प्रत्यक्ष निरीक्षण करण्यासाठी आलेलो होतो. वन विभाग असेल, एकात्मिक आदिवासी विकास विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, पोलीस विभाग असेल आणि महसूल विभाग असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मी प्रत्यक्ष त्या ठिकाणचं निरीक्षण केलेलं आहे. मला जी तक्रार प्राप्त होती ती जवळपास तिथे 8 ते 10 झोपड्या होत्या आणि या 8 ते 10 झोपड्या वन विभागाने सरसकट कोणत्याही पद्धतीची माहिती न घेता, चौकशी न करता त्याचं तोडकाम केलं. जवळपास 40 जणांचा जो स्टाफ आहे तो डिप्लॉय करून त्या पद्धतीनं ही अतिरेकी आणि अशा पद्धतीची कार्यवाही केलेली आहे, अशा पद्धतीची तक्रार मला प्राप्त झाली होती. त्या संदर्भाने मी तिथल्या लोकांशी, तिथल्या महिलांशी जी चर्चा केली, लहान लहान मुलं त्या ठिकाणी मला झाडाच्या सावलीत या उन्हामध्ये पाल टाकून असलेले दिसले. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी, या राज्यासाठी आणि समाजासाठी देखील आहे. अशा पद्धतीची कार्यवाही करताना प्रशासनाने शासनाचे जे काही दिशानिर्देश आहेत त्याचं पुरेपूर पालन केलं पाहिजे. या आदिवासी पारधी समाजाला समाजाच्या मुख्यधारेत आणण्यासाठी म्हणूनही शासनाच्या वतीने ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्यांना द्यावा, अशाही पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेले आहेत. आणि या चारही विभागाने आपला स्वतंत्र तपशीलवार अहवाल आपल्या अभिप्रायासह आयोगाला तत्काळ प्रभावाने सादर करावा, अशाही पद्धतीचे निर्देश मी आज आजच्या बैठकीमध्ये दिले आहेत.
हिंदी में जानना.